भिगवण प्रकरणी मुलीचं स्टेटमेंट समोर आलं असून ती तिच्या मर्जीने गेल्याचं तिने लेखी स्टेटमेंट दिलेलं आहे. त्याच्यामुळे आमदार गोपीचंद पडळकर आणि संग्राम जगताप हे ऐन शिवजयंतीच्या वातावरणात दंगलीचं षडयंत्र करत होते का, असा प्रश्न या ठिकाणी निर्माण झाला आहे. त्याच्यामुळे ऑल इंडिया पॅन्थर सेना गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मागणी करत आहे की तात्काळ या दोन्ही आमदाराला रोखण्याचा प्रयत्न करावा. यांनी भिगवण सहित महाराष्ट्राला वेठीस धरण्याचं काम केलेलं आहे. दिशाभूल करणारी माहिती ते पसरवतायत. कोणत्याही प्रकारचा लव जिहाद नसताना त्या ठिकाणी लव जिहादचं वातावरण पेरून समाज घटकांचे माते भडकवण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. त्याच्यामुळे या दोघांनाच ताब्यात घेतलं पाहिजे आणि यांची सखोल चौकशी करून त्यांच्यावरती कारवाई केली पाहिजे. दंगलीचं षडयंत्र केलं म्हणून दोन्ही आमदारावरती UAPA act अंतर्गत कारवाई करावी, अशी ऑल इंडिया पॅन्थर सेना गृह विभागाकडे मागणी करत आहे.